बाळांपणासाठी खासगी प्रसूतीगृहात खर्च झाला तरी चालेल पण सरकारी रुग्णालयातील प्रसूतीगृहात बाळंतपण नको ही भूमिका अनेकांची असते मात्र याला सिव्हिल रुग्णालय अपवाद ठरत आहे रुग्णालयातील अद्ययावत प्रसूतीगृहात अत्यंत जोखमीच्या प्रसूती पार पडत असून नुकतंच एका महिलेने तीन बाळांना जन्म दिला आहे आई आणि तीनही बाळ शुक्रपासून मंगळवारी त्यांना घरी सोडण्यात आलंय ठाणे जिल्ह्यातील बाळंतपणासाठी सिव्हिल रुग्णालयातील प्रसूतीगृह आई आणि बाळासाठी वरदान ठरत आहे रुग्णालयातील प्रसूतीगृह अद्याप असून प्रसूतीसाठी जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून महिला उपचारासाठी येत आहेत प्रसूतीगृहात जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर कैलास पवार अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर धीरंज महागडे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रसूतीगृहात एका महिलेने तीन बाळांना जन्म दिला असल्याची माहिती बालरोग तज्ज्ञ डॉक्टर सुनेश वानखेडे यांनी दिली आहे मुंब्र्यातच राहणाऱ्या एका वीस वर्षीय महिलेने अठरा फेब्रुवारी रोजी प्रसुतीगृहामध्ये महिलेची सीझरिंग नंतर तीन बाळांना तिने जन्म दिलाय यामध्ये दोन मुलं एक मुलगी आहे बाळाची प्रकृती सध्या उत्तम असून वजन अनुक्रमे पहिले एक किलो सहाशे ग्रॅम दुसऱ्याचं वजन आहे एक किलो आठशे तर एक किलो पाचशे ग्रॅम अशा तिन्ही बाळांची वजनं आहेत तर सध्या आईची प्रकृती ठणठणीत आहेत रुग्णालयात केलेल्या योग्य उपचारानंतर आई आणि बाळांना मंगळवारी घरी सोडण्यात आलेला आहे आपल्याकडे एक पहिल्यांदा प्रेग्नंट झालेली वुमन आहे ठाणे जिल्ह्यातली आता ती तिने काही सोनोग्राफी केली सोनोग्राफीमध्ये तिला असं कळलं की त्याच्या पोटामध्ये तीन बाळ आहेत तीन बाळा तिघांचे वजन कमी आहे आणि मग तिला सिजर करणं अनिवार्य होतं तिला कळलं कुठंतरी की सिव्हिल हॉस्पिटलमध्ये चांगले ट्रीटमेंट केले जाते ते चांगले डॉक्टर आहेस आणि व्यवस्था पण चांगली केली जाते बाळासाठी यासाठी चांगलं हॉस्पिटल ती आली आपल्याकडे आणि जी एक डॉक्टरची टीम जी बनवली आम्ही गायनकॉलॉजिस्ट जी ऑपरेट करणारे डॉक्टर्स आहेत ओ टीच्या स्टाफ असतील किंवा लेबर रूमच्या स्टाफ आहेत नर्सेस वगैरे माझे मामा आणि डॉक्टरची टीम बनून या लोकांनी तिचं सक्सेसफुली अठरा फेब्रुवारीला सिजर केलं त्यातलं एक्झॅक्टली तीन बाळ जन्माला आले त्याच्यामध्ये एक मुलगा दोन मुलगा आणि एक मुलगी जन्माला आली सिक्वेन्सवाईज पहिला मुलगा आला मध्ये नंतर मुलगी आली आणि त्याच्यानंतर मुलगा आला तर या तिघांचं अतिशय सक्सेसफुली ते सिजन सेक्शन करण्यात आलं बाळांचं वजन हा कमी होता कारण त्यांना काचेच्या पेटीत ठेवणं गरजेचं होतं आणि त्यामुळे आपण लगेचच ते जिथे बाळरोगतज्ञ अवेलेबल होते त्यांनी काचेच्या पेटीमध्ये बाळाला ठेवलं ज्याला एन आय सी आपण सांगतो आणि खरोखर अहोरात्र मेहनत करून आमच्या नर्सेसने डॉक्टरने ते तिघं बाळा अतिशय छान झाले त्यांना फिडिंग वगैरे चालू केलं त्याची ग्रोथ चांगली झाली त्याच्यात चॅलेंजिंग हे होतं की बाळाला डिस्चार्ज करता एक बारा बारा पहलाज पहलाज मदर आहे ती पण प्रायमी आहे पहिलंच बाळ आहे बाळपणाचं पहिली खेप आहे मग ते तीन बाळाची काळजी कशी केली यासाठी पण ते मदरला ट्रेनिंग देणार तिला फीड बाळाला कसं द्यायचं दूध कसं पाजायचं बाकी काळजी कशी घ्यायची या सगळ्या गोष्टीची ट्रेनिंग देऊन तिलाही कॉन्फिडन्स आला आज आम्ही त्या तिघांना डिस्चार्ज करतो खरं पण नातेवा धन्यवाद मानले आम्ही सगळ्या डॉक्टरचे आमच्याकडे जे सिरोगतज्ञ डॉक्टर्स असतील बालरोगतज्ञ डॉक्टर आहे आमच्या लेबर रुम वार्डचे जे सिस्टर्स असतील ओ टीच्या जे सिस्टर्स आहेत आमकडे जे एस आय एन आय सीचे जे सिस्टर त्यांना मी खरोखर धन्यवाद देतो आणि क्लास फोर मामा जे आमचे बाकी मामा किंवा मावशी जे लोक काम करतात आणि डॉक्टर ह्या सगळ्यांच्या टीमने अतिशय सुंदर काम केलं आणि खरोखर आज ते बाळांना डिस्चार्ज एक वेगळा आनंद झाला आम्हाला मी या टीमला धन्यवाद देतो आमची टीम सिव्हिलची आम खरोखर त्या पद्धतीने एकत्र येऊन खूप चांगलं काम करतं हे माझा अनुभव आतापर्यंत आहे परंतु असं वेगळा करणं आणि दोघे तिघं बाळ घरी जाणून व्यवस्थित होऊन त्याचा प्रमोदचा आनंद दुसरा काही असू शकत नाही आम्हाला धन्यवाद दिले मी खरोखर आमच्या सगळी टीम आहे सिव्हिलची आणि मी खरो प्राऊड फील करतो की आमच्याकडे असे टीम आहे आणि एवढे सुंदर काम करते त्यामुळे असंच काम अवरात्र होत राहो आणि हेही लोकांना जास्तीत जास्त वेळ करावं की तुम्ही डिलिव्हरीसाठी पेशंट मॅक्झिमम जास्तीत जास्त पेशंट सरकारी रुग्णालयात घेऊन या जवळ जिथे असाल तिकडे सगळ्या की आमच्याकडे सिव्हिल हॉस्पिटल ठाण्यामध्ये सध्या आम्ही शिफ्ट झाले जरी असले तरी इकडे चांगल्या पद्धतीने आपण डिलिव्हरी करतो आणि आपण काजीच्या पेटीतही बाळा ठेवायची व्यवस्था करतो आणि चांगली टीम आहे आणि खरोखर आम्हाला ह्याचा आनंद होतो की आपल्याकडे काही पेशंट येतो त्याला प्रॉपर ट्रीटमेंट करतात ते व्यवस्थित होऊन जेव्हा घरी जातात त्याचा आनंद दुसरा नसतो आणि आज आनंद तो खरंच खरंच आम्हाला तो मिळाला मी ते पेशंटच्या नातेकांना धन्यवाद देतो की त्यांनी सिव्हिलपर्यंत त्यांना इथे आणलं सिद्धासाठी आणि आज ते व्यवस्थित बाळाला आनंदाने घरी घेऊन गेले